या तुम्ही बघा, या तुम्ही.
आम्ही येऊ, तुम्हाला बसवायचं तर आम्हाला पहिला बोलले असेल तुम्ही साहेब.
माणसाला अरे राजा या, माहिती तर विचार,
सगळे करून टाकतो, प्रॉब्लेम काय? म्हणजे काय कारण काय कायदा आपल्याला काय?
अशी अशी मीटिंग नाही घ्यायची ना, ही मीटिंगच चालू आहे ना साहेब.
या तुम्ही इकडे या.
हा?
अरे राजा ये तर बघ ना, असं नाही की तुला हे नाही.
आम्हाला फक्त एवढंच फक्त तुमच्याकडनं ऐकायचं होतं, तुम्ही एवढ्या रात्री कॅन्डिडेटच्या घरी काय करता?
बरोबर आहे, पण ते असं ह्या चुकीचं आहे ना हे. हे जर दुसऱ्याने आम आम आदमीने केलं कसं वाटेल?
तुम्हाला या, तुम्हाला ये व्हिडिओ निकाल.
हा? व्हिडिओ बना रे.
सब सब अण्णा ये दोन मिनिटं या तुम्ही बघा या तुम्ही.
तुम्ही या एवढ्या रात्री नाही नाही, हे हे चुकीचं आहे साहेब.
माणुसकी असते, दुसरं काय नाहीये.
नाही नाही, माणूस हे साहेब, माणूस की हे काय साहेब, तुम्ही दुसऱ्या कॅन्डिडेटला घेऊन आलात,
ये ना, बघ ना राजा. अरे ये तू
चल चल.
हॅलो, हा दुसऱ्या कॅन्डिडेटला घेऊन आलात, दोन कॅन्डिडेट तुम्ही एका घरात बसता.
अरे राजा हे ऐका दोन मिनिटं, हे बघा विचारा.
ऐकून तर घ्या, तुम्ही एकटे आले चालाल, पण कॅन्डिडेट सोबत नाही आले पाहिजे.
अरे अरे ऐकून दोन मिनिटं ऐकून, हे फक्त आम्ही विचारायला आलो, विचारावं
एक खुले पाहिजे.
खाली मैंने नमस्ते किया बस.
बरोबर आहे.
बस, बाकी असं काय आहे विचार.
तुम्ही उतरले आता फक्त मला तर तुम्ही इथे स्थानिक आमदार असून तुम्ही जर
नहीं नहीं, देखना है तो कैंडिडेट के लिए आमदार आएगा, कोई
अरे बाबा ऐकून
या इलेक्शन
कैंडिडेट नहीं आना चाहिए,
घ्या.
वो कैंडिडेट कोई नहीं,
तुम्ही नगरसेवकाच्या इलेक्शनसाठी तुम्ही जर दोन्ही कॅन्डिडेटला
अरे
कोई कैंडिडेट नहीं आना
एकत्र
दादा असं नाही आहे त्याच्यात,
चाहिए.
असं नाही ना साहेब, आम्ही पुष्कळ
राष्ट्रवादीवाल्याची पकडून तशी ना एम एल
नाहीये.
पुष्कळ मेहनत आम्ही पण केलेली आहे.
एची भेटवा.
अरे भाई मी नाही थोडी म्हणतोय, हे बघ हे बघ विचाराय फक्त आलोय.
ही मेहनत वाया गेली आमची.
अहो पण एवढ्या रात्री तुम्ही,
खाली नमस्ते करने आए हैं और वो भी
आम्ही
अरे आंटी वो बात नहीं,
उधर ही बैठे.
अरे बाबा असं काहीच नाही केलेलं आहे तुमच्या
आप वो आहे, चलो ठीक आहे, ये कैसे आ गए,
काढलं काढलं.
अण्णा, असं काहीच नाहीये.
मी तुम्हाला आजही सांगतो, मी
तुम्ही अननेसेसरी विचार हे करताय सगळे, असं काहीच नाहीये.
कसे आले? नाही असं नाही नाही असं तुम्ही यायलाच नाही पाहिजे एवढ्या रात्री. इलेक्शन तर उद्याचा दिवस इलेक्शन चाल, तुम्ही आले बोलल्यानंतर.
अरे बाबा फक्त विचारायला आलोय आम्ही, असं पण नाही की काय हे केलंय.
साहेब दुसरा कॅन्डिडेट इथं आहे, या घरचा एक कॅन्डिडेट आहे, तुम्ही कोणत्या हिशोबाने आले?
कडे घरी ते
अण्णा हे बघा ऐका दोन मिनिटं, आम्ही फक्त विचारायला आलोय,
नाही नाही, तुम्ही हे करा, तुम्ही वॉकआउट करा,
अहो ठीक आहे, मी ते बोलत नाही, तुम्ही एकटे आहे ना, कॅन्डिडेटला
बाकी असं काहीच नाही. असं हे जर तुम्हाला जर
तुम्ही
घेऊन का फिरता?
एवढं हे करताय
कॅन्डिडेटला घेऊन तुम्ही बसता बोलल्यानंतर हे चुकीचं
नाही नाही, कॅन्डिडेट का फिरता?
तुम्हाला आचारसंहिता नाही का साहेब?
आहे.
मी ते बोलत नाही, तुम्ही फिरा ना.
हा हा,
साहेबाला आचारसंहिता नाही का?
प्रत्येकाला आचारसंहिता नाही,
रात्र
आचारसंहिता आता लागू नाही का?
तुम्ही याच्यामध्ये आहात, सत्तेमध्ये आहात म्हणून हे करताय.
दोन ला तीन ला फिरता.
मी काय बोलतो, तुम्ही एकटे बिंदास फिरा, आम्हाला बोलणार
हे बघा आम्ही काही असं चुकीचं नाही केलेलं आहे किंवा काय नाही.
नाही नाही, तुम्ही कॅन्डिडेटला घेऊन दुसऱ्या कॅन्डिडेटच्या घरी बसलेला आहे.
अहो पण हा टाइम आहे का मीटिंग घ्यायचा? आचारसंहिता बोलतोय का?
तुमच्या पक्षाचा कॅन्डिडेट आहे का? हा कॅन्डिडेट तुमच्या पक्षाचा आहे का?
नसला बी तर एक सांगू, माणुसकी नाही का सांगा
माणूस की
माणूस एवढ्या रात्री माणूस की कसली?
तुम्हाला जर असं सगळ्या
माणूस की वेगळी गोष्ट आहे.
उद्या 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 इलेक्शन
ठिकाणी जर
हा, बरोबर आहे.
आहे, उद्या इलेक्शन आहे, उद्या इलेक्शन आहे आणि आज तुम्ही हे केलं बोलल्यानंतर हे चुकीचं आहे.
असं थोडी असं काय करायचं.
हे असं तुम्ही थांबायचंच नाही. स्थानिक तुम्ही आमदार आहात ना
नाही नाही, हे बघ आम्ही विचारायला आलोय, असं पण नाही की असं काय नाही.
साहेब, दुसरा कॅन्डिडेट आहे, अपक्ष अपक्ष कॅन्डिडेट आहे.
हे बघ एक सांगू का तुम्हाला, हे बघ अरे राजा अरे.